नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये विद्युत घंटेची रचना व कार्य अभ्यासणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया विद्युत घंटेची रचना व कार्य. मित्रांनो, विद्युत घंटेची रचना व कार्य आपण काही मुद्द्यांच्या आधारे सविस्तरपणे पाहू. विद्युत घंटेची रचना व कार्य. मुद्दा क्रमांक 1, विद्युत घंटेत तांब्याची तार एका लोखंडी पट्टीवर गुंडाळलेली असते, म्हणजेच लोखंडी पट्टी विद्युत चुंबक म्हणून कार्य करते. मुद्दा क्रमांक 2, विद्युत चुंबकाजवळ एक लोखंडी पट्टी टोलासह बसवलेली असते व ह्या पट्टीच्या संपर्कात संपर्क स्क्रू असतो. मुद्दा क्रमांक 3, विद्युत घंटेच्या परिपथात एक विद्युत घट आणि प्लग कळ जोडलेली असते. विद्युत घट विद्युत घंटेस विद्युत पुरवठा करतो, तर प्लग कळच्या साहाय्याने आपण विद्युत प्रवाह चालू किंवा बंद करू शकतो. मुद्दा क्रमांक 4, परिपथातील प्लग कळ सुरू केल्यावर संपर्क स्क्रू पट्टीला खेटलेला असताना परिपथातून विद्युत प्रवाह वाहतो व त्यामुळे कुंतलात चुंबकत्व निर्माण होते. मुद्दा क्रमांक 5, त्यामुळे लोखंडी पट्टी कुंतलाकडे खेचली जाते. यामुळे टोल घंटेवर आदळून नाद म्हणजेच आवाज निर्माण होतो. मुद्दा क्रमांक 6, मात्र त्याचवेळी संपर्क स्क्रूचा लोखंडी पट्टीशी संपर्क तुटून परिपथातील विद्युत प्रवाह खंडित होतो. मुद्दा क्रमांक 7, परिणामी विद्युत चुंबकाचे चुंबकत्व नाहीसे म्हणजेच नष्ट होते व लोखंडी पट्टी पुन्हा मागे येऊन संपर्क स्क्रूला चिकटते, म्हणजेच लोखंडी पट्टी पुन्हा आपल्या जागेवर येते. मुद्दा क्रमांक 8, त्यामुळे परिपथात पुन्हा विद्युत प्रवाह सुरू होतो व वरील क्रियेने टोल घंटीवर आदळून आवाज निर्माण होतो. ही क्रिया वारंवार होऊन घंटा सतत वाजत राहते. मित्रांनो, NMMS परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.